चौदा मेच्या रात्री सातच्या दरम्यान वडिलांनी आपल्या ऑटोचालक मुलाला फोन करून घरी जेवण करण्यासाठी बोलवले. मुलाने देखील तासाभरात मी घरी येतो असा निरोप वडिलांना दिला. पण पुढच्या एका तासात विपरीतच घडले. पैशाच्या देवाणघेवाणीवरून ऑटोचालक मुलाला चाकूने भोसकले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृत पावलेल्या ऑटोचालक मुलाचे नाव सगनूर कुरेशी असं असून तो परभणीच्या जिंतूर येथील साठेनगरमधील रहिवासी. मिळालेल्या माहितीनुसार परभणीच्या जिंतूर शहरातील साठेनगर येथील छत्तीस वर्षीय सगनूर उर्फ छगन कुरेशी हा वास्तव्यास होता. चौदा मेच्या रात्री सात वाजेच्या दरम्यान तो शहरातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरामध्ये आपल्या ऑटोसह उभा होता. त्यावेळी त्याचा एकतीस वर्षीय चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि बत्तीस वर्षीय अमजद कुरेशी हे दोघेही तिथे आले. तिघांमध्ये पैशांवरून शाब्दिक चकमक झाली. बघता बघता शाब्दिक चकमकीने उग्र रूप धारण केल्यामुळे तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी आणि सगनूर उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले आणि अलीम कुरेशी याने धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केले. या घटनेत सगनूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तबंबाळ अवस्थेत पडून होता.